CHANDURA RAILWAY तालुक्यातील सावंगी मग्रापूर येथील वॉर्ड क्रमांक 1 येथील नळ एक महिन्यापासून बंद आहे. गावातील इतर वॉर्डात नळाद्वारे मुबलक पाणी मिळते, मात्र वॉर्ड क्रमांक 1 सावंगी मग्रापूर ग्रामपंचायत सुडाचे राजकारण करीत असून मागील 20 वर्षापासून त्यांना पाण्यासाठी वंचित राहावे लागत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना दिलेल्या तक्रारीतून केला आहे. या तक्रारीची प्रत गटविकास अधिकारी यांना दिली आहे. तक्रार अर्जावर सावंगी मग्रापूर येथील वॉर्ड क्रमांक 1 येथील प्रभा चावरे, रत्ना मेश्राम, सीमा डोंगरे, अर्चना डोंगरे, हर्षा बोरकर, प्रतिभा मेश्राम, आशा मेश्राम, संगीता सुखदेवे आदी महिलांच्या सह्या आहेत. सावंगी मग्रापूर गावातील गावकऱ्यांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याकारणाने गावकऱ्यांनी गावाच्या वेशीजवळ ठिय्या आंदोलन पुकारले आहे.
आमच्या 2 नंबर वार्डात इकूनही नळ आहे, तिकूनही नळ आहे, आम्हाला का बरं दिलं नाही, हे आमची मागणी आहे.
आम्ही 25 वर्षापासून पाण्यासाठी वेदना भोगत आहेत आणि भारत सरकारने काश्मीरमधील 370 कलम हटविली, त्यांना आझादी दिली आणि सावंगी मग्रापूर येथील वार्ड नंबर 1मध्ये दलितावर 370 लागू केली का? दुसरा प्रश्न असा आहे का आम्ही दलित म्हणून आम्ही जन्मास आलो म्हणून आम्हाला पाणी मिळत नाही काय? आम्हाला असा न्याय केव्हा मिळणार? आम्हाला पाणी केव्हा मिळणार? याची दखल शासन किंवा प्रशासन घेतील काय?
गावकऱ्यांनी बुधवारी रात्रीपासून गावावर बहिष्कार टाकला. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत आता मागे हटणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली. अनेक वर्षापासून गावामध्ये पाणी टंचाई असते, त्यामुळे गावामध्ये पाण्याची समस्या आहे. गावातील नागरिकांनी पाईपलाईन फोडली, त्यामुळे पाणी पुरवठा होत नाही आणि रितसर पोलीस स्टेशनला व गटविकास अधिकारी यांना याबाबत तक्रार दिली आहे. पाईपलाईन दुरुस्ती झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल अशी माहिती सरपंच व उपसरपंच यांनी दिली. यावेळी घटनास्थळी गटविकास अधिकारी मंदार पत्की, सहाय्यक गटविकास अधिकारी सुधाकर उमक, समाज कल्याण अधिकारी सुनील वारे, ठाणेदार मगन मेहते उपस्थित होते.
येथील रहिवासी असून 20 वर्षापासून आमच्या गावात पाण्याची समस्या आहे आणि त्यातल्या त्यात 20 वर्षापासून समस्या असल्यानंतरही आता जवळपास एक महिना होत आला. एक महिन्याच्या कालावधीत आमच्या वार्ड नंबर 1मधील पूर्ण नळ कनेक्शन बंद आहेत आणि जे काही सार्वजनिक नळ होते ते पण ग्रामपंचायतने बंद करून ठेवलेले आहे. त्यात ग्रामपंचायत हे राजकारण खेळत आहे आणि दलितावर आमच्यावर अन्याय करीत आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.